नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आता आपण वृंदावन धाबा या ठिकाणी आहोत. बदलापूर पूर्व पनवेल हायवेला माऊली तलावाच्या अगदी जवळ नुकताच वृंदावन धाब्याचा उद्घाटन सोहळा मंत्री कॅप्टन आशिष दामले यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. मराठी पाऊल पुन्हा एकदा एक नवीन सुरुवात जे आहे उद्योजकामध्ये करताना आपल्याला बघायला मिळते. सुमित खरोडे सर आपल्या सोबत असणार आहे, संपूर्ण कुटुंब त्यांच्या आपल्या सोबत आहे. क्षणभर विश्रांती या हॉटेल नंतर जे आहे आता वृंदावन धाबा ही कन्सेप्ट जी आहे बदलापूरकरांसाठी घेऊन आलेले आहे. अगदी माऊली तलाव आपण बघत आहात त्या ठिकाणी आणि तलावाच्याच बाजूला जे आहे सुंदर असं अँबियन्स बदलापूरकरांसाठी आहे. पनवेल हायवे म्हटलं की सर्वात पहिले खाण्यापिण्यासाठी आणि फिरायला अगदी परफेक्ट आणि सुंदर अशी जागा आहे. मग त्यामध्येच इथला अँबियन्स बघत असाल तर कॅन्डल लाईट डिनरसाठी एक नंबर असणार आहे. ऑफर सुद्धा खूप छान ऑफर ठेवलेले आहे, पंधरा पर्सेंटचा ऑफ असणार आहे. व्हेज नॉनव्हेज विविध प्रकारच्या डिशेस आहेत. तर सर्वप्रथम सुमित सर आणि त्यांच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कसं वाटतं आहे आज पुन्हा एक नवीन सुरुवात करत आहात?
खूप आनंद झालाय आणि उत्सुकताही आहे की नवीन सुरुवात केली आहे तर मला म्हणजे काय काय अनुभव येतील पुढे.
काय बदल केलेले आहेत का काही?
कारण
इथे कसल्या कसल्या डिशेस असणार आहे, कशी ऑफर आहे?
हा ऍक्च्युली पहिला आमचा रेस्टॉरंट होता क्षणभर विश्रांती, जिथे आम्ही बैठक ठेवलेली आणि सिटिंग पण होती. आता आम्ही ओपन ढाबा केला आहे, जिथे आम्ही चारपाईची सिस्टम पण ठेवणार आहे. अजून डेव्हलप नाही केलंय, पण तेही दोन तीन दिवसामध्ये.
कोणाची होती कन्सेप्ट, कोणाची होती आयडिया,
कन्सेप्ट माझी आणि माझ्या म्हणजे कुटुंबांची.
काय काही ऑफर ठेवल्यात आपण आता?
हो, ह्या पूर्ण महिना फिफ्टीन म्हणजे पंधरा टक्के डिस्काउंट असेल पूर्ण बिलावर.
कसं वाटतंय मुलांनी जे चांगली सुरुवात केलेली आहे?
छान वाटतं, हे त्याचं स्वप्न आहे. हा.
लहानपणापासून आवड आहे का त्यांना असे उद्योजकामध्ये?
हा, छोट्या छोट्या असल्यापासून त्याला असं म्हणजे जेवणाचीच आवड होती, पण आता ती उतरवतोय, सत्यात उतरवतोय.
कसं वाटतंय आज, काय बोलाल?
खूप छान वाटतंय, कारण जे त्याचं स्वप्न होतं ते पूर्ण होताना दिसतंय. आम्ही सुरुवात एका छोट्या हॉटेलपासून केलेली, क्षणभर विश्रांती. आजही ते नाव आहे तसंच. का- फक्त एवढंच होतं की तिथे आम्ही फक्त मालवणी ठेवलेलं होतं आणि आता आम्ही इथे तंदूर, चायनीज सगळं ऍड करत आहोत. म्हणजे पूर्ण सगळे सगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील.
छान. काय सांगाल बदलापूरकरांना आज, बदलापूरमधील खवय्यांना काय सांगाल?
अ, आमची स्पेशालिटी आहे मालवणी फूड, तर अ, नक्की सगळ्यांनी इथे येऊन ट्राय करा आणि अ, माझ्या भावाच्या हॉटेलला नक्की भेट द्या.
बाबा कसं वाटतंय आज, काय बोलाल?
आनंद होतोय.
आनंद होतो.
मुला मुलाने पुढे पाऊल टाकलंय.
अतिशय कठीण परिस्थिती आली असेल ना इथपर्यंत येण्यासाठी?
हो.
भावूक झालेले आहेत आणि मराठी माणसाचा हाच तो क्षण असतो. अं, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलाने काहीतरी उद्योग चालू केला पाहिजे आणि आज कुठेतरी तो दिवस आलेला आहे. कशा शुभेच्छा द्याल त्याला, कसा आशीर्वाद राहील?
चांगला आशीर्वाद राहील.
बदलापूरकरांना काय सांगाल, पाठिंबा द्या, काय बोलाल?
पाठिंबा द्या.
पण मित्रमंडळी आहेत, बोलणार तुम्ही काही? हा, मित्रमंडळींशी बोलूया आपण. अं, खूप लाईव्ह करतो पण अं, पहिलाच असा लाईव्ह बघायला मिळतोय की ज्याच्यामध्ये एवढे मित्र बघायला मिळतात. असं वाटतंय मित्र खाऊन पिऊनच इथूनच सुरुवात होणार आहे. हाय, कशा शुभेच्छा द्याल?
नाही, मित्राने चांगल्याच म्हणजे ढाबा ओपन केलाय तर पुढे जाऊन पण चांगलीच प्रगती झाली पाहिजे.
दादा, कशी शुभेच्छा द्याल?
अ, आम्ही आज आलो बदलापूरमध्ये आणि बदलापूरच्या लोकांना आम्ही सांगू की इकडे येऊन भरपूर खावा, आनंद अ, लुटा तुम्ही. इकडला स्वाद अप्रतिम आहे. ह्यांचं आम्ही अ, क्षणभर विश्रांतीमध्ये आम्ही जेवण खाल्लंय आणि आज तेच स्वाद इकडे आम्हाला भेटणार. आणि अ, आम्ही आमच्या फॅमिलीला पण सांगू आणि बदलापूरला पण सांगू की इकडे येऊन अ, तुम्ही नक्कीच अ, त्यांची टेस्ट घ्या आणि अ, आस्वाद त्यांचा साधा. धन्यवाद.
अं, धन्यवाद. काय बोलाल दादा, आज कशा शुभेच्छा द्याल शुभेच्छा द्याल?
अ, सर्वात अगोदर तर खरोडे कुटुंबांना आमचं तुमचं अभिनंदन की बदलापूरकरांना तुम्ही हे जे हॉटेल ओपन करून जे चांगलं एक बोलतात ना की एक आस्वाद देणार आहात, मालवणी चस्का, वृंदावन तुमच्या हॉटेलचं नाव आहे. आणि यानंतर सर्व संपूर्ण बदलापूर किंवा आमचे मित्रमंडळी पण इथे जे कोण असतील त्यांना पण आम्ही सुपूर्तपणे सांगू की या, आवर्जून या आणि तुम्ही जेवणाचा आस्वाद घ्या. आणि सुमित खरुडे आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि बदलापूरकरांचा आशीर्वाद सुमितच्या मागे राहू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप छान, मस्त. अं, कधीपासून सुरू होणार आहे आता? आज उद्घाटन झालंय, उद्यापासून की कधी?
हो, उद्यापासून सुरू होईल.
टायमिंग कसं असणार आहे संध्याकाळी?
अ, दुपारी अ, एक वाजल्यापासून रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत.
काय रिकमेंडेड करा, स्पेशल काय काय डिश आहे त्यावेळेस?
आमचं मालवणी स्पेशल बोलाल तर आमचा कोळंबी भात खूप स्पे- म्हणजे सगळ्यांच्या बोलत ना <laughs> आवडीचा आहे. अ, तसंच अ, जर तुम्ही तंदूर वगैरे ट्राय कराल तर ते नवीन आयटम आहेत आमच्यासाठी, पण मालवणी आमच्यासाठी स्पेशालिटी आहे.
अ, आणि अँबियन्स आपण सर्वात पहिले थोडंसं बघूया आता. सर्वात महत्वाचं असतं तरुणाईसाठी ते म्हणजे अँबियन्स, की अँबियन्स कसा आहे, कारण आपण अ, सगळे दुःख विसरण्यासाठी जे आहे बाहेर कुठेतरी टाइम व्यतीत करण्यासाठी येत असतो आणि तोच कुठेतरी आनंद जो आहे, विरंगुळा जो आहे तो तुम्हाला इथे आल्यावरती मिळणार आहे. प्रत्येक चवमध्ये अगदी स्वादिष्टपणा. क्षणभर विश्रांतीनंतर आता वृंदावन धाबा तुमच्या सर्वांसाठी. हे बघा, या साईडला आहे आपला तलाव आणि तलावाच्याच अगदी बाजूला ही सुंदर अशी लोकेशन तुमच्या सगळ्यांसाठी. अ, जर काही सेलिब्रेशन वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन करू शकता आणि खूप सुंदर सुंदर फोटोज देखील येणार आहेत. चव विचाराल तर अगदी अप्रतिम आहे. मॅडमने आताच सांगितलं की कोळंबी भात जो आहे तुम्ही नक्कीच ट्राय करा. अ, मंत्री कॅप्टन आशिष दामले यांनी सांगितलं की बिर्याणी तुम्ही इथली नक्की ट्राय करा. तर तुम्ही कधी येणार आहात कुटुंबासह नक्की या. आज तर रविवार आहे, आजचा दिवस गेला, परंतु तुम्ही उद्या येऊ शकतात किंवा बुधवारी या, कधी पण या. व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा. बदलापूर पूर्व पनवेल हायवे माऊली तलावच्या अगदी जवळ आपण सध्या आता आलेलो आहोत. तर सर्वांनी यायचंय. डिस्क्रिप्शन मध्ये आपण नंबर देखील देणार आहोत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. मराठी उद्योजक आहे, मराठी तरुण आहे आणि सर्वांनी नक्की प्रतिसाद द्यायचा आहे. एकदा तरी कुटुंबासोबत या ठिकाणी जेवणाला यायचं आहे आणि फीडबॅक कसा असेल आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.